अहिल्यानगरमध्ये 24 मंडळात अतिवृष्टी, 227 पूरग्रस्तांची सुटका, मोहटादेवीकडील सगळे रस्ते पाण्याखाली. अहिल्यानगर जिल्ह्यात रविवारी दिनांक 21 सायंकाळपासून पावसाने अक्षरशः हाहाकार उडवलाय. अहिल्यानगरमधील 6 तालुक्यातील 24 महसूल मंडळात अतिवृष्टी झाली असून प्रशासन आणि स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे 227 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. पाथर्डी, शेवगाव, जामखेड व अहिल्यानगर तालुक्यातील ओढे नाले नदी काठावरील गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. हवामान खात्याने 24 सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असल्याने आणखी 2 दिवस पाऊस कोसळेल अशी भीती आहे. पावसाच्या तालुकानिहाय आकडेवारीवर जरा नजर टाकली तर नगरमध्ये 58.5, पारनेर 22.3, श्रीगोंदा 46.7, कर्जत 45.6, जामखेड 66.1, शेवगाव 56.9, पाथर्डी 110.5, नेवासा 25 मिलीमीटर पाऊस एका दिवसात झालाय. मंडळी, पाथर्डी तालुक्यात सर्वाधिक पाऊस आहे. मोहटादेवी गडाकडे जाणारा मार्ग देखील पुरामुळे बंद झाला आहे. सोमवारी घटस्थापनेमुळे पायी ज्योत घेऊन जाणाऱ्या तरुणांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागला. पाथर्डी तालुक्यात रविवारी सोमवारी 2 दिवस अतिवृष्टी झाली. यामुळे तालुक्यातील सर्व प्रकल्प, तलाव ओव्हरफ्लो झाले आहेत. त्यामुळे पुराचे पाणी पुलावरून, रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे भाविकांनी दर्शनासाठी येऊ नये असे आवाहन देवस्थानतर्फे करण्यात आले आहे.